फंडिंग म्हणतात, हा, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंडिंग, अशा पद्धतीने. तर मी सुद्धा या मताचा आहे की आपण त्याला, मी एक गाव पण दत्तक घेतलेलं आहे, गवताळ अभयारण्यामध्ये छोटं गाव आहे, 102-3 घरं आहेत आणि 100% बंजारा वस्ती आहे. बंजारा समाज जो आहे त्यांची वस्ती आहे. शेत्या नाहीत, अतिशय छोटे छोटे शेत्या तुकडे असं असं आणि कोरडवाहू शेती आहे, कुठलेही पिकं नाही, ऊसतोडी करतात, रोजगार नाही. तर त्या गावातून म्हणजे नेहमी 3 वर्षापासून त्यांना आपण पुस्तकांची वगैरे मदत करतो आहे. यावर्षी बी आपण ते डिक्लेअर केलं की आम्ही दत्तक घेतलं म्हणून, पण आतापर्यंत डिक्लेअर केलेलं नव्हतं. आणि 17 मुलं त्या गावातून पोलीस झाली. ही गावखेड्यातली मुलं खूप मेहनती असतात, खूप मेहनती असतात ही मुलं. तर तिथे 100 घरं आहेत, तर 20-25 घरात तर समजा त्या प्रकारची पोरच नाही जी पोलीस भरती करतील वगैरे. पण मी टार्गेट ठेवलं की पुढच्या 5-7 वर्षामध्ये की ते 30 घरं सोडून देऊ आपण, 30-40 घरं, तर कमीत कमी 50, 55, 60 पोलीस त्या गावातून झाले पाहिजे. म्हणजे जवळजवळ पोलीस भरती करू शकेल अशा कुटुंबातून प्रत्येक कुटुंबातून एक मुलगा जे आहे हा जाईल. आणि अर्थातच मग गावाचा चेहरा मोहरा बदलायला लागला. आता तिथं कार यायला लागल्या पाहिजे, म्हणजे त्याचं चलनवलन वाढलं ना थोडंसं नोकरीमुळे, अशा पद्धतीने. तर हे आपण थोडंफार समाजासाठी केलं पाहिजे, पण तुम्ही समाजसेवा करू नका. आमच्याकडे आणखीन एक आहे का, मी समाजसेवा करतो. अरे तुझंच ठीकठाक नाही, गोंधळ फाटलेला आहे, तर तू काय समाजसेवा करतो? हो ना, अहो मला एक दिवस फोन आला भंडाऱ्याहून, सर मी अडकलोय डोंगरामध्ये, माझ्या गाडीचं टू व्हीलरचं पेट्रोल संपलंय, मी क्लास चालवतो पण समाजसेवा करतो, फीस काही घेत नाही, तुम्ही 100 रुपये मला फोन पे करता का? आणि करावेच लागतील, माझी गाडी इथं थांबलेली. कशाला समाजसेवा करतो तू? तू मरणा पाण्यात बुडून कशाला एवढी समाजसेवा करतो तू? हा, म्हणजे समाजसेवेची व्याख्या जी आमच्याकडे आहे अशी काहीशी ती चुकीची आहे. पहिले तुम्ही स्वतःला मदत करायची आहे, स्वतःला, त्यानंतर मग तुम्ही समाजाची सेवा करा. करू नका असं मी म्हणत नाही, पण तुम्ही स्वतःला सांभाळू शकत नाही आणि समाजसेवा करता. मी जरा खुला बोलणारा माणूस आहे बरं का, डायरेक्ट. आणि त्या डायरेक्टपणामुळे काय झालं, बऱ्याचदा अनेक लोक दूर झाले मला, पण त्याला काय करू शकत नाही आपण. हा, गोड बोलणं, लपून बोलणं हे आपल्याला जरा न जमण्यासारखं आहे. हे सामान्यांचं पुस्तक माहितीच आहे ना, व्हेरी गुड. हे तयार करणं त्याच्यापेक्षा मोठं करू शकलो असतो, पण हे करताना सगळ्या गोष्टी आल्याच पाहिजे, पण हे फार मोठं झालं नाही पाहिजे. सामान्य मुलाला समजलं पाहिजे, त्याची भाषा समजली पाहिजे. हे सगळं करून केलंय आणि खूप चांगलं आहे. आता याच्यात 22 प्रकरणं केलेले आहेत, सगळं काय आहे तुम्हाला माहिती आहे ना. खगोलशास्त्राचं प्रकरण आहे, जगातल्या कोणत्याच पुस्तकात नाही खगोलशास्त्र, याच्यात आहे का? मला वेळ लागला होता का? खगोलशास्त्रात प्रश्न येतात ना रे, येतात की नाही? तारे लुकलुकताना का दिसतात हा प्रश्न दोनदा तीनदा आला का नाही? तो कुठं आहे? फक्त याच पुस्तकात आहे. खगोलशास्त्राचा टॉपिक कुठे भेटतो का तुम्हाला? नाही भेटत.
म्हणून मी ते टॉपिक बनवले. परीक्षेत काय येतं त्याप्रमाणे पुस्तकं तयार व्हायला पाहिजे. Yes or no? तसे ते केले जातात. हे सामान्यांचं पुस्तक आहे. हे 291 म्हणून आपण यावर्षी झालेले पेपर आणि त्याच प्रकारचे सराव सगळ्या विषयांचे टॉपिक वाईज मिश्र विथ सोल्युशन. आणि सोल्युशन फक्त गणित बुद्धिमापनचं देतो मी. मला वाटत नाही मराठी आणि सामान्यांचं सोल्युशन देत बसावं. लोक लय वेगवेगळे प्रयोग करतात काहीतरी काहीतरी. मला कधी कधी हसू येतं. 4 पर्यायाचे नाही 100 प्रश्नाचे 400 प्रश्न तयार होतात. म्हणजे 400 प्रश्न तयार होऊन असा अभ्यास होत नाही. हे बघा, भंडारदराला यायचं समजा आणि भंडारदरा बघायचा, तर मी एकेका याच्यात धबधब्याकडे घुसत राहिलो इकडे तिकडे रँडमली, तर मला काय भंडारदरा समजणार आहे? मी भंडारदराला येण्याच्या अगोदर असा मॅप पाहिला की कुठं काय आहे, सुरुवात कुठून आहे, ते कुठलं धबधबा होता भाऊ हा सुरुवातीचा, हा रांदा, आणि पुढे गेटमधून पुढे गेल्यावर हा मी पाहिलं की हे कसं चक्र आहे, आणि मग मी घुसलो आणि मी पाहिलं, मी मुक्काम केला, आलं का लक्षामध्ये? लगेच मला कळालं की हे असं असं जॉग्राफी आहे. तसं आहे अभ्यासाचं, तुम्ही बेसिक वाचा, आलं का लक्षामध्ये, व्यवस्थित वाचा, आणि मग काही पण प्रश्न येऊ दे ना बदलून, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर नुसते प्रश्न वाचाल किंवा नुसतंच तुम्ही सामान्य एकदा वाचाल, उचकत पाचकत वाचाल, तसं नाही. आणि याला वाचताना कसं आहे, एकदा पूर्ण वाचून काढायचं, असं नाही तुम्ही पाहिलं का तुमचं आवडीचं पिक्चर आज 10 मिनिटं पाहिला, बंद केलं, परत परत उद्या 10 मिनिटं, असं महिनाभर पिक्चर पाहायचा, कळेल का तुम्हाला? काही कळणार नाही. तसं नवीन विषय वाचताना तो पूर्ण वेळ देऊन त्याला वाचा, जाऊ द्या काही वेळ, याच्यात काय आहे काय नाही तुम्हाला कळेल, आलं का लक्षामध्ये? आणि त्यामानाने कसं आहे, मराठी विषय छोटा आहे, बुद्धिमापन पण छोटा आहे, गणित मोठा आहे. गणितामध्ये अंकगणित, बीजगणित, भूमिती आणि सामान्य मोठा आहे, हे दोन विषय मोठे आहेत तुमचे. आणि हा अभ्यास तुमचा सगळ्याच परीक्षांना काम येतो, केवळ पोलीस भरतीला नाही. आणि त्यामुळे अभ्यास व्यवस्थित करायचा, थोडीफार वाढ केली की पुढच्या परीक्षा देता येतात तुम्हाला. थोडीफार म्हणजे काय, फक्त इंग्रजीचा जर अभ्यास केला तर सरळ सेवा सगळ्या क्लिअर होतात तुमच्या याच्यावर, पण तो पुढचा भाग आहे, आलं का लक्षामध्ये? त्याच्यावर आज विचार करायची गरज नाही आपल्याला. तर सामान्याला रिव्हिजन, रिपिटेशन आवश्यक आहे, याच्यात सगळं दिलेलं आहे. आणि एक न्यूजपेपर वाचा रोज, त्या पद्धतीने सांगितलं. 291 माहिती आहे ना, सराव टेस्ट सिरीज. हे माझं मॅथचं पुस्तक आहे, पण हे एकच राहिलं, खूप सुंदर आहे, कारण एवढं सगळं मला माहिती आहे, मी टाकलं ना, याच्या बाहेर काही करायची गरज नाही, पण तेवढं पचवावं लागेल. हे आता याचं काम झालेलं आहे 5व्या आवृत्तीचं, इथून गेल्यावर करू आम्ही, महिना दीड महिन्यामध्ये येईल कदाचित मार्केटला. हा, हे एकच उरलं. हे म्हणजे माझं मॅथचं पुस्तक आहे असं मी म्हटलं तर तुम्ही म्हणाल कुठं आहे, हे इथं आहे, दाखवतं लागेल ना मला. याच्यामध्ये मी 4-5 भाग केले, अंकगणित, बीजगणित, भूमिती, संख्याशास्त्र, स्टॅटिस्टिक आहे ना, सोपं सोपं. त्याच्यावर पण विचार लागले ना तुम्हाला ते आजकाल असं ते हे देतात बघा, काय म्हणतात आलेख वगैरे छोटासा, हा बार ग्राफ किंवा लाईन ग्राफ अशा पद्धतीने ते आलेखावर एखादं सोपं असतं ते, बरं का सर? आपण थोडं सांगत असाल ना यांना आलेले प्रश्न हा सोप्या पद्धतीने, मग ते घाबरतात मुलं त्याला, ज्यांनी कधी पाहिलंच नाही ते घाबरतात. तर त्याचं उत्तर काढणं सोपं असतं, सर तुम्हाला सांगतीलच, सांगतच असतात. तर अशा पद्धतीने छोटे छोटे विभाग केले, विथ सोल्युशन सगळं पुस्तक. आणि हे 24,500, ह्याला लाल घोडा म्हणतात. हे संगमनेरमध्ये आल्यावर कळालं मला, संगमनेरमध्ये सर म्हणे याला लाल घोडा म्हणतात, म्हणजे तिथला स्थानिक शब्द आहे तो. 3 वर्षाचे पेपर सगळे अपडेट करून, सगळ्या चुका काढून, चालू घडामोडी सगळं आजच्या स्थितीनुसार बदलून, जरी 4 वर्षापूर्वीचा पेपर असेल तर त्यावेळेला महाराष्ट्राचे राज्यपाल कोण, सरन्यायाधीश कोण, सर्वोच्च न्यायालयाचे वगैरे, आज उपयोग आहे का वाचून? किंवा बँक दर काय होता RBIचा 4 वर्षापूर्वी, तो प्रश्न येऊन गेला. मग आज त्याला मी अपडेट करून देतो की आजच्या स्थितीनुसार तो प्रश्न कसा होतो, लागू होतो. हा, कधी कधी मला पोरांचे फोन येतात, सर ही पेपर तर या या वर्षाचा आहे, याच्यामध्ये तर ही चालू घडामोडी या वर्षी, असं कसं काय? आम्ही त्याच्यामध्ये खून करून दिलेली बघा त्याच्या बदललेल्या प्रश्नांना. वरती पण सांगितलं की आम्ही लिबर्टी घेतली आहे थोडी तुमच्या सोयीसाठी, की तुम्हाला ते बदलून म्हणजे तुम्हाला तो विचार करायला लागू नये, तुमचा अभ्यास व्यवस्थित व्हावा, चुकीचं डोक्यात जाऊ नये, म्हणून ते बदलून आम्ही तुमची सोय केलेली आहे असं मला म्हणायचं आहे. तर ते तुम्ही त्याचा लाभ घेतला पाहिजे. तर आपण 2-3 पुस्तकं देऊ ना जरा पोरांना, 2 कोणाकोणाला द्यायची आहे? हे हे हे.